नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लालबागच्या वारीत आणि आज आपण आलेलो आहोत गणसंकुल येथे काही अशा गणपतीच्या मूर्त्या शोधण्यासाठी ज्या युनिक आहेत आणि बघता क्षणी आपले लक्ष वेधून घेतात. चला तर मग. घरगुती बाप्पाच्या मूर्त्या म्हटल्या की आपल्या डोळ्यासमोर येतात त्या पारंपरिक पाटावरती बसलेले बाप्पा. पण यावर्षी सार्थक आर्ट्समध्ये आपल्याला शाडू मातीच्या स्टँडिंग आणि बॅलन्सिंग मूर्त्या घरगुती बाप्पांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्या मूर्त्या इतक्या युनिक आहेत की अगदी बघता क्षणी आपल्या डोळ्यात भरणार आहेत. बघायच्या आहेत का तुम्हाला? चला बघू. उंदीर आणि बाप्पा यांच्यातलं नातं तर आपल्याला माहितीच आहे. बाप्पा उंदरावरती बसून अगदी कुठेही मस्तपैकी फिरायला जातो, पण या मूर्तीमध्ये तर बाप्पा उंदराच्या शेपटीवरती उभा राहून नाचतोय आणि हा छोटासा उंदीर गळ्यात ढोलकी अडकवून बाप्पाला सुद्धा तेवढी साथ देत आहे. दोघेही आपल्या नृत्यात अतिशय मग्न झालेले आहेत. बाप्पाची दुसरी आवडणारी गोष्ट म्हणजे जास्वंदाचं फूल. जास्वंदाच्या फुलावरचा बाप्पा तर आपण बघितलाच असेल, पण आज एक असा बाप्पा बघूया जो जास्वंदीच्या फुलावर कृष्ण रूपात अगदी सुंदर बसला आहे. जास्वंदीच्या लाल धम्मक पाकळ्यांमध्ये हा बसलेला बाप्पा अतिशय सुंदर आणि अप्रतिम दिसतोय. मूर्तिकारांनी निसर्ग आणि भक्ती यांचा उत्तम मेळ इथे साधलेला आहे, कारण शेवटी पर्यावरण हाच नारायण आहे. नारायणाचं नाव घेतलं आणि साक्षात बाप्पा नारायणाच्या रूपात आपल्या समोर प्रकट झालाय. राजहंसावर स्वार असलेला हा बाप्पा नारायणाच्या रूपात आपल्या घरी यायला अतिशय सज्ज आहे. बाप्पाचं कृष्ण रूपातलं शेषनागावरचं रूप तर आपण बघितलंच आहे, पण इथे बाप्पा शंकराच्या रूपात शेषनागाच्या फण्यावरती उभा राहून नृत्य करतोय. अतिशय सुंदर आणि लोभसवाणा बाप्पाचं हे रूप पाहता क्षणी आपलं मन मोहून घेतं. येळकोट येळकोट जय मल्हार. बाप्पाचं खंडेरायाच्या रूपातलं हे रूप तर अगदी सुंदर. सार्थक आर्ट्समध्ये मला आवडलेली अजून एक गोष्ट ते म्हणजे बाप्पांचे असलेले फेटे आणि पगडी. फेट्यांच्या आणि पगड्यांच्या एवढ्या सुंदर आणि मनमोहक व्हरायटीज इथे आपल्याला पाहायला मिळतील. उत्कृष्ट रंगसंगती, बाप्पांच्या रंगाला साजेसे असे हे फेटे आणि पगड्या बाप्पांचं रूप अजूनच निखरवून आणतायत. पांडुरंग हरी रामकृष्ण हरी. विठोबाच्या रूपातली ही बाप्पाची मूर्ती सुद्धा तितकीच मनोवेधक आहे. त्यानंतर मोरपिसाचा शेला, फेट्याला असलेले मोरपीस, हातातले मोरपीस या सर्वांमुळे हा बाप्पा अगदी युनिक आणि वेगळा असा आहे. शंकराच्या रूपातली बाप्पाची अजून काही रूपे आपल्याला सार्थक आर्ट्समध्ये पाहायला मिळतील.
सार्थक आर्ट विषयी अजून जाणून घेऊया सागर पाटील यांच्याकडून. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार. नमस्कार ताई, बस एकदम खुश. तुम्ही कशा आहात?
आम्ही सुद्धा छान. तुम्ही अ, सार्थक आर्ट्स बद्दल काही सांगू शकाल का आम्हाला, की कधीपासून इथे सुरू झालं आणि कितवं वर्ष आहे तुमचं, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
नमस्कार, मी सार्थक आर्ट. आपण आलात सार्थक आर्टमध्ये, त्याबद्दल तुमचं आधी मनपूर्वक अ, स्वागत. अ, आपल्या कारखान्याला गेली बारा वर्ष आली आणि गणसंकुलमध्ये आपण हे सातवं वर्ष आहे.
ओके.
त्याच्या आधी आपण शिवडीला अ, आपलं वर्कशॉप आहे, म्हणजे तिथे आपण सगळं सा- का, काम करतो वगैरे.
हम्म, हम्म. हा हा.
आणि इथे फक्त आपण डिस्प्ले लावतो गणसंकुलमध्ये, कारण जागेच्या अभावामुळे आपण फक्त इथे डिस्प्ले लावतो, असं आहे आपलं.
ओके. हा हा बरोबर. आता यावर्षी तुमच्याकडे घरगुती गणपतीसाठी अशा स्टँडिंग आणि बॅलन्सिंग मूर्ती आहेत, तर अ, लोकांचा त्याबद्दल प्रतिसाद कसा आहे?
बरोबर बरोबर बरोबर. प्रतिसाद खूप चांगला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून मला त्यासाठी फोन आलेत.
ओके.
अक्षरशः पंढरपूर, सांगली, सातारा आणि कालच एक आपली मूर्ती सांगलीसाठी गेली आहे.
ओ,
ती सकाळी त्यांचा नऊ वाजता फोन पण आला मला की मूर्ती खूप छान पद्धतीने हा घरी आलेत म्हणून.
मूर्ती पोहोचली आहे, बाप्पा आले आहेत घरी त्यांच्या.
बरोबर. आता ती एक पंढरपूरला चालली आहे आणि एक पुण्यामध्ये चालली आहे आणि बाकीच्या सगळ्या मूर्त्या बुक झाल्या त्या आपल्या मुंबईमध्ये झाल्या आहेत.
हा हा. ओके. कारण ऍक्च्युली खूप वेगळी संकल्पना आहे, कारण घरी अशा मूर्त्या, स्टँडिंग मूर्त्या आणायला लोक थोडंसं विचार करतात, कारण घरी लहान मुलं असतात.
हा, बरं बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
तर घरी गणपती बसवल्यानंतर हे जे स्टँडिंग आणि बॅलन्सिंग मूर्त्या आहेत, घरी बसवल्यानंतर किंवा विसर्जनाला नेताना, घरी आणताना कोणत्या पद्धतीची काळजी आपण घेतली पाहिजे?
बरोबर बरोबर. काळजी म्हणजे त्या आता त्या मूर्त्या आपण मातीमध्ये केल्यात, पीओपी मध्ये तर त्या मूर्त्या होतातच, पण आपण ह्या मूर्त्या बॅलन्सिंग मूर्त्या मातीमध्ये केल्यात आणि नाजूक केलं.
हा हा. हा. ओके.
तुम्ही पाहिलात तर तुमचं हाताचं काम अं, म्हणजे पार अं, डोक्याच्या केसापासून नखापर्यंत तर एकदम डिटेलिंग देण्याचा प्रयत्न केलाय.
हा हा. हो हो, खूप डिटेलिंग आणि हो हो हो, खूप सुंदर मूर्ती. हम्म हम्म. हा हा.
आता माझी मूर्ती मी चांगलंच बोलणार, पण लोकांचा जसं प्रतिसाद येतो त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय.
बरोबर. <laughs> नाही नाही, हो,
म्हणजे एकदम नाजूक आणि बारीक जेवढं काम देता येईल तेवढं आपण देण्याचा प्रयत्न केलाय, असं आहे.
तेवढं केलेलं आहे. हो हो.
आणि प्रतिसाद तर खूप चांगलाच आहे, त्याबद्दल विषयच नाही, असं आहे.
आणि मला सांगा, ह्या आता या या स्टँडिंग मूर्त्या तर इकडचं आकर्षण आहेच, त्याशिवाय दुसरं आवडलेली मला गोष्ट आणि इथले इथे एंटर केल्या केल्या लोकांच्या नजरेत भरतात ते फेटेवाले आणि पगडीवाले बाप्पा, तर त्याविषयी थोडं सांगा.
बरोबर बरोबर. <laughs> बरोबर बरोबर बरोबर. ह्या फेटेवाल्यांचा बाप्पा गेल्या वर्षी आपण आहे ना ह्यामध्ये खूप साऱ्या मूर्त्या विकल्या, म्हणजे एक पन्नासचा आकडा आपण क्रॉस केलेला होता.
हा, क्रॉस केला. ओके.
आणि ही गेल्या वर्षी माझी संकल्पना आहे, पण परंतु लोकांचा प्रतिसाद असा आहे की आम्हाला ह्या वर्षी पण तशीच मूर्ती मिळेल का, तर म्हटलं आपण गेल्या वर्षी आपण ह्या पद्धतीमध्ये केलेलं, ह्या वर्षी जरा लुक जरा चेंज केला आहे थोडाफार.
हा हा. हा हा. हा हा. वेगळे चेंज, कारण खूपच सुंदर कॉम्बिनेशन, बाप्पाची जी रंगसंगती आहे त्याच्याशी मॅच होणारं कॉम्बिनेशन आणि त्याच्यामुळे खूप छान वाटतात.
हा हा, बरोबर बरोबर. हो ना, हो. बाकी पण आपण केले ते साडीचे फेटे वगैरे.
हा, साडीचे फेटे वगैरे पण खूप सुंदर आहे.
हो हो हो. डायमंड वर्क केलंय, मेटल वर्क केलंय त्याच्यामध्ये आपण.
आणि ह्या सगळ्या मूर्त्या पीओपी आहेत की शाडू मातीची?
यावर्षी पीओपी पण आहे आणि शाडू माती पण आहे, दोन्ही आपण ठेवतो. आपण पेपरचं काम नाही करत आपण, पण दोन्ही काम करतो, शाडू शाडू माती आणि पीओपीचं.
हा हा. अ, या सगळ्या मूर्त्या एवढ्या इथे आहेत, तर तुम्हाला आवडलेली त्याच्यातली एक मूर्ती कुठली आणि ती का आवडली आहे?
बरोबर. आता कसं आहे ना, हा प्रश्न खूप अवघड आहे. <laughs> शेवटी सगळेच बाप्पा आपल्यासाठी अं, बरं बरोबर <laughs> बरोबर बरोबर.
बाप्पा एक हो एकच आहेत आणि एकच असतो, पण एक अशी मूर्ती असते की नाही, मला ही मूर्ती खूपच आवडते, तर अशी कुठली मूर्ती आहे?
ही अशी एक मूर्ती ही एक आहे की ही एक स्पेशल मूर्ती आहे आपल्याकडे की त्यामध्ये हा- आपण हाती काम केलंय प्रॉपर.
ओके ओके.
जरा अं, तुम्हाला शूटिंग करताना हे होईल, डोळ्यांचं काम वगैरे वगैरे, एकदम दागिने वगैरे त्याचा पूर्ण हाती काम दिलेलं आहे आपण.
खरंच मूर्तीच्या हातातली फुलं सुद्धा का बनवलेली आहे.
हो हो, पेपर कास्ट मधली आहे.
हो हो.
हा, असं.
सो thank you दादा, तुम्ही तुमचा एवढा वेळ आम्हाला दिलात आणि इथे आम्हाला सार्थक आर्ट बद्दलची एवढी माहिती सांगितलीत आणि एवढ्या सुंदर बॅलन्सिंग मूर्त्या यावर्षी लोकांसाठी उपलब्ध करून दिल्या, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you. तुम्ही पण. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. बरोबर. तुमचा देखील आमच्या कारखान्यामध्ये खूप खूप स्वागत आहे.
आता आपल्यासोबत सोबत आहेत प्रणाली पाटील आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना इथली आवडलेली मूर्ती कोणती आहे ती.
Thank you.
सगळ्याच मूर्त्या चांगल्या आहेत, पण त्याच्यात आवडलेली मेन मूर्ती आहे जी ही आहे, ह्याच्या मागे ही ही यावर्षीची जरा नवीन मूर्ती आहे आणि पूर्ण वेगळी आहे.
वेगळी मूर्ती आहे. हो हो, कारण मोरपिसांचा शेला आणि त्याच्यामुळे खरंच खूप सुंदर मूर्ती आहे ही आणि ही ऍक्च्युली युनिक आहे.
मोरपिसाने हा. एकदम युनिक आहे.
हा
या वर्षीचं पॅटर्न आहे आणि त्याच्यात जे वर्क केलेलं आहे ना, ते पण खूप सुंदर आहे.
जर तुम्ही यंदा एक खास वेगळी आणि अर्थपूर्ण मूर्ती शोधत असाल तर सार्थक आर्ट्सला नक्की भेट द्या. इथली प्रत्येक मूर्ती ही सुंदर कलेची आणि भक्तीची सांगड आहे. दुकानाचे सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Fataang Buzzला सबस्क्राईब करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.